नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, इथे प्रिया काही गणितं मांडत असते, ज्यामध्ये तिला जाणवतं की नागराज काका तिच्या विरोधात नक्की काहीतरी कट शिजवत आहे. एवढे कसे चांगले वागू शकतात? बाबांसमोर त्यांनी माझी बाजू घेतली, मला घरात ठेवून घ्यायला हट्ट केला, बहुतेक माझ्यावर नजर ठेवण्यासाठी त्यांनी हे केलं असावं. पण त्यांचा काय प्लॅन आहे हा तर शोधून काढायलाच हवा. नक्कीच माझ्या विरोधात महिपत आणि तो काहीतरी डाव रचत असेल ज्यात मी सापडेल. पण आता करावं काय तिला सुचेना. इकडे नागराजने पाटील साहेबांना बोलवलेलं असतं पोलीस स्टेशनमध्ये. ते सगळे रेकॉर्ड चेक करतात हवालदार म्हणून. आता इथे महिपत तिला त्यांना एक फोटो दाखवतात. तो फोटो असतो लहानपणीच्या प्रियाचा. आता प्रियाच्या फोटोला बघून तो म्हणतो, हा तर खूप जुना फोटो आहे, वीस वर्षापूर्वी साधारण. तर आता वीस वर्षापूर्वीची अशी केस शोधून काढायची ज्यात मुलगी हरवली अशी कोणी तक्रार केली असेल. तर हे काम जरा अवघड असतं, पण पैसे घेतल्यावर पाटील करायला तयार होतो. इकडे मात्र प्रिया आता काकूला मस्का लावत असते, तिच्याजवळ माफी मागायची नाटकं करते, खरंच तू किती चांगली आहेस असं तसं बोलते आणि नागराज काकांचीही मला माफी मागायची आहे असं म्हटल्यावर काका कुठे आहे ती प्रेमाने विचारते. मग इथे सुमन म्हणते, मला माहीत नाही कुठे गेले ते, आले की मी सांगेल, तुझ्याकडे पाठवेल माफी मागायची तुला. इकडे प्रिया बाहेर येते आणि तिला घाम फुटतो. नक्कीच नागराज महिपत एकत्र बसून माझ्या विरोधात काहीतरी कटच रचत असेल. इकडे पाटील साहेबांनी आता फाईल चाळायला जुन्या सुरुवात केलेली असते. तितक्यातच हा इन्स्पेक्टर येतात, ते एक फोटो देतात आणि ह्या फोटोची मिसिंग कंप्लेंट वीस वर्षापूर्वी आली होती का बघ. तर ती तो फोटो असतो सायलीचा. आता प्रिया आणि सायली दोघींचीही मिसिंग केसची जी फाईल आहे ती ओपन झालेली आहे आणि दोन्हीही व्यक्ती ह्या दोन्ही फोटोंच्या मागे का लागले हे हवालदाराला आता कळेना. आता त्याने शोधाशोध सुरू केलेली आणि दोन्ही फोटोंचा त्याने आता खोलाव्यात विचार करण्यास सुरुवात केली असते आणि एक फाईलमध्ये त्याला एक फोटो दिसतो ज्यावरती गुन्हेगारी प्रवृत्तीची मुलगी असं त्याच्यावर लिहिलेलं असतं. आणि ती फाईल तो बघत असताना एक जुने हवालदार येतात आणि ते फोटो पाहू लागतात आणि विचार करतात आणि म्हणतात की ही फाईल तू आता ओपन केली ना, याच्यात एक बाईचा हात आहे. ज्या बाईकडे ह्या मुली जमा व्हायच्यात त्या मुलींना ती चोरी करायला कशी शिकवायची, त्या मुलींची आई होती एक बाई, बहुतेक ही मुलगी त्याच केसमधली असावी. मला माहिती आहे ती बाई कुठे, मी तिचा पत्ता तुला शोधून लवकरात लवकर देतो. आणि हीच माहिती लगेच अपडेट घेण्यासाठी महिपत पाटील साहेबांना फोन करतात, काही हाती लागलं की नाही, पाठपुरावा केला की नाही. त्यावेळेला हवालदार म्हणतो लवकरच माहिती मिळेल, मी तुमच्यापर्यंत आणून देईल. तर इथे महिपत त्यांना सांगतो की पैसे दिले कवड्या नाही, लवकरात लवकर काम करायचं.
अर्जुनही त्याच केसबद्दल बोलण्यासाठी इन्स्पेक्टर साहेबांकडे आलेला असतो आणि इथे हवालदार तोंड लपवून काना काना चाललेला असतो. आता इन्स इन्स्पेक्टर साहेब त्यांना बोलवतात, केसची अपडेट विचारू लागतात. तर ते म्हणतात खूप जुनी केस आहे, काहीच भेटलं नाही सर, खूप प्रयत्न केले, पण आता हा विषय सोडूनच द्यावा लागेल असं स्पष्टच सांगतो आणि फाईल घेऊन पुढे जाऊ लागतो. त्याचा पायाचा तोल जातो आणि सगळी फाईल खाली पडलेली असते. पेपर्स जमा करत असतो. मग सगळेजण त्याला हेल्प करू लागतात. अर्जुन पण हेल्प करत असताना त्याच्या हाताजवळ जवळजवळ प्रियाचा फोटो लागलेलाच असताना पटकन त्याच्या हातातनं हवालदार ते सगळे पेपर्स काढून घेतो. आता इकडे ऑफिसमध्ये गेल्यावर अर्जुन म्हणतो की सायली ना लहानपणी खूप बिथरलेल्या अवस्थेत आली होती, तिला तिचं साधारण नाव पण सांगता येत नव्हतं. तिच्या आईवडिलांनी तिला शोधण्याचा प्रयत्न न शंभर टक्के केला असेल, मोठ्या घरची मुलगी दिसत होती ती. आता तिचा शोध घे घ्यायचा म्हटला तर सगळीकडे आपण प्रयत्न केले, तिचा कोणीतरी कंप्लेंट केलेलीच असेल की ती हरवल्याची काहीतरी, तीही शोधून पाहिली पण एकही कंप्लेंट मिळालेली नाही असं आता इथे इन्स्पेक्टर अर्जुनला सांगत असतात. आणि तुमची बायकोची केस खूपच क्रिटिकल आहे, ती शोधणं फारच कठीण आहे, मला तरी वाटते तुम्ही आता विषय सोडून द्यावा. पण अर्जुन तो अर्जुनच, तो काय एवढा साधा सोदा सोपा नाही. त्याला आता ते गाठोड्याचा प्रश्न पडला आहे, सायलीला ते ते सगळं काही सांगू लागतो. आता सायली त्याला इथे एक प्रियाची लहानपणीची आठवण आणि तिला कसं सरळ करायचं हे तिला माहिती, तर ती त्याला एक युक्ती सांगते की माझ्याकडे एक युक्ती आहे, त्या पद्धतीने आपण ते गाठोडं माझं आपण प्रियाकडनं काढू शकतो. आता त्या दोघांनी एक प्लॅन केला, तिला घरी बोलवलं आणि घरी बोलवल्यावरती तिला घाबरवलं, तर ती तिच्या रूममध्ये जाते. आता रूममध्ये तिने सायलीचं गाठोडं लपवून ठेवलेलं असतं, ते गाठोडं शोधण्यासाठी ती प्रयत्न करू लागते, पण त्या गाठोड्याचा पत्ताच नाही, तिने लपवलं तर त्याच जागेवर होतं. आता गाठोडं कुठं गेलं म्हणून ती घामाघूम होती, शोधण्याच्या नादामध्ये ती एक मोठी चूक करून बसते. त्या चुकीचा फायदा इथे आता अर्जुन सायलीला होणार आणि तिचं सत्य आता हे अर्जुन सायलीसमोर येणार. पण इकडे महिपतलाही ते गाठोडं मिळवण्याची फारच घाई. त्याने पाटील साहेबांना जे काम सांगितलं पाटील साहेबांनी ते पुरेपूर केलेलं असतं. आता यांना पाटील साहेबांना कळलं आहे की हे माणसं चुकीचे आहे, त्यामुळे तो यांना मदत करायला नकार देतो. ती माहिती त्याने ज्याच्याकडे होती ती त्याने अर्जुनकडे पोचवलेली असते. आता त्याला सांगायचंच नाही प्रिया कोण आहे आणि सायली कोण आहे, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे. आणि इथे महिपत आता त्याच्या डोक्यावरती बंदूक धरून सांगतोय की मला माहिती आत्ताच्या आत्ता हवी आहे. प्रियाचे आईवडील जे कोणी होते, जे कोणी आहे त्यांचा पत्ता मला पाहिजे आहे. जर तू दिला नाही तर तुझ्या जीवा जीवाला तुला मुकावं लागेल. आता पाटील साहेबांचा जीव इथे धोक्यात आहे, तेव्हा पाटील साहेब काय करतील, कशी ही महिपत बाजी पलटवेल हेही आपल्याला पाहायला मिळणार. अर्जुन सायली या सगळ्यातनं तिची ओळख कशी सापडून काढते हेही आपल्याला पाहायला मिळणार. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.